नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 9 नोहेंबर 2025. हरभऱ्याचं अंतर 18 इंच पाहिजे आणि पेरताना बियाणाला औषध लावलं पाहिजे. खत असा पाहिजे, असा डायरेक्ट असा मोकळा. आणि ह्याच्यानंतर पेरणी करत असताना 18 इंच 18 इंच करायचे. पेरलं की लगेच रोटॅटर करायचं. तर पाहू शकता, थोडं थांबा. हा, हे लगेच रोटॅटर. यांना दोन फायदे होते. तर इकडून एक तर काय होते, तुम्हाला एक सांगू इच्छितो की जे डुक्कर हरभरा तिसऱ्या दिवशी उकरत आहे ते उकरणार नाही. जमीन समजा एखादं पाणी नाही भेटलं तर त्या हरभरा त्या भगळीमध्ये जाऊ जाऊ ती माती जाऊन पडते. हरभरा चांगला निघतं, 2 दिवस लवकर निघतं. असं रोटॅटर करायला पाहिजे पेरल्याच्या नंतर. आणि राहिलं साहिलं तण बी निघून जातं, एकदम प्लेन होतं. पाहू शकता, हे लाईव्ह रोटर चालू आहे. रोटॅटर केलेला इतका फायदा, हे रोटॅटर केलेलं. आणि जर तुम्ही रोटॅटर नाही केलं तर हे पाहू शकता, हे रान असं चिळकांड्या मारतं आणि हे असे दाणे असे उघडे राहतात. बघा, हे हे उघडे राहिलं की याच्या हरभरा निघतंय, पण याला ना काय होतं, हवा लागल्याच्या नंतर बुरशी लागते. म्हणून शेतकऱ्यांनो, पेरणी केल्याच्या नंतर रोटॅटर करा. कोणतं औषध लावण्याची काही गरज नाही, तुम्हाला सांगू इच्छितो. फक्त बियाणाला मात्र औषध लावा पेरताना. डुकराबद्दल बरं केले, सगळ्यात सोपा हा पर्याय, डुकराला ओळखूच येत नाही. पाहू शकता, ते रोटाटर चालू आहे. थांबे थोडं. 50 किलो बियाणाचं आलं, इकडं 55 किलो पेरलं, इकडं 50 किलो पेरलंय. शेलूपात्र रोडवर कधी येऊन बघू शकता, गावातल्या शेतात बघू शकता. 17 एकर हरभरा पेरलेलं आहे आणि हे पाहू शकता, हे रोटायटर चालू आहे आणि इकडं पेरणी चालू आहे. आणि हे जे बगळे दिसतात, हे काय करतात, हे एखादं किडे उमणी जर असलं तर ते येचू येचू घेतात. हे देखील आपले मित्र आहेत, काम करतात.